एकीकडे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या संदर्भात अद्यापही चर्चेची गुऱ्हाळ सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये देखील सूर काहीसा बेसूर होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. काँग्रेसला महाविकास आघाडीने दहा जागांचा प्रस्ताव दिला आहे, मात्र काँग्रेसला हा अजिबात मान्य नाही. काँग्रेसने बावीस जागा देण्याचा आग्रह धरला आहे. त्यामुळे ठाण्यात महाविकास आघाडीला अद्यापही सूर सापडत नाही असं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. नुकतीच महाविकास आघाडीची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काँग्रेसला नऊ ते बारा जागा सोडण्याची तयारी महाविकास आघाडीतील नेत्यांकडून दाखवण्यात आली, परंतु काँग्रेस पक्षाने पस्तीस जागांचा प्रस्ताव मांडून तेवढ्या जागा देण्याचा आग्रह धरला. यावर निर्णय घेण्यासाठी बुधवारी रात्री पुन्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक पार पडली. बुधवारी रात्री झालेल्या बैठकीत काँग्रेसने पस्तीस ऐवजी बावीस जागा देण्याचा प्रस्ताव मांडला, परंतु उबाठाने त्यास नकार देत केवळ दहा जागा देण्याचा आग्रह धरला आहे. मात्र याबाबत काँग्रेसने नाराजी व्यक्त करत हा प्रस्ताव मान्य नसल्याचं सांगितलं आहे. दरम्यान आता पुढील बैठकीत काँग्रेस नेते पुन्हा एकदा महाविकास आघाडीतील नेत्यांबरोबर चर्चा करणार आहेत. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.